लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आल्या आहेत. अशामध्ये भारतीय जनता पक्षाने 400 पारचा नारा दिलाय. पण हा आकडा सर करण्यासाठी त्यांना सगळ्या राज्यातील बहुसंख्य जागा जिंकाव्या लागणार आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्रात महायुतीच्या 40पेक्षा किंबहुना 45पेक्षा जास्त जागा जिंकण्यावर महायुतीचा फोकस आहे, भाजपाचा फोकस आहे. पण हे खरंच शक्य होणार आहे का? कारण महाराष्ट्राच्या राजकारणाचा सध्याचा विचार केला तर महायुतीला म्हणजेच भाजपाला कुठेतरी महाराष्ट्र जड जातोय अशी चर्चा सुरू झाली आहे. आता नेमकं काय प्रकरण आहे, कशामुळे त्यांना इथलं राजकारण जड जात आहे, कोणत्या गोष्टी त्यांच्या आड येत आहेत, या सगळ्याबद्दल चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हे नाव नेहमीच अग्रस्थानी, केंद्रस्थानी राहिलेलं आहे. त्यांच्या एका शब्दाचा, एका कृतीचा किती मोठा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावर पडू शकतो याचं उदाहरण अनेकदा महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलंय. आता त्यांच्याच हातातून त्यांच्याच पक्ष हिसकावला गेला आहे. अशा परिस्थितीत कमबॅक करण्यासाठी त्यांची जी काही रणनीती असेल त्याची चाचपणी करण्याचं काम भाजपा करत असलं तरी त्यांच्या हातात मात्र काहीच लागत नाहीये असं बोलल्या जातंय. शरद पवार हे जुने खेळाडू आहेत, त्यामुळे ते कोणते डाव केव्हा टाकतील हे काही सांगता येत नाही. म्हणून भाजपाची कोणती रणनीती कधी अयशस्वी होईल याचा नेम नाही. आपली रणनीती योग्य जावी यासाठी भारतीय जनता पक्ष अत्यंत कसोशीने प्रयत्न करताना दिसतीये. दुसरी बाब म्हणजे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर यांची भूमिका रोखठोक असते. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी घेतलेली मतं विलक्षण प्रभावी होती. अर्थात त्याचा फायदा भाजपाला बऱ्याच ठिकाणी झाला होता. पण यावेळी महाविकास आघाडी आणि वंचित एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. जागेवर बोलणीही चालू आहे. अशा परिस्थितीत जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत जोडले गेले तर जी फुटणारी मतं होती त्या मतांमुळे भाजपाचा विजय गेल्या लोकसभा निवडणुकीत शक्य झाला होता. तो विजय साहजिकच आता वंचितमुळे पराभवात बदलू शकतो. तिसरी बाब म्हणजे उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरे हे राजकारणात मातब्बर नेते नसले तरी अत्यंत हुशार आणि चाणाक्ष नेते आहेत असं बोलल्या जातं. तसंच गेल्या 1.5-2 वर्षांपासून त्यांनी लावून धरलेला गद्दार हा शब्द जनतेच्या मनात आता पक्का बसलाय. स्वतःच्या वडिलांनी सुरू केलेले संघटन, पक्ष, चिन्ह कुणीतरी येऊन घेऊन जातोय ही भावना महाराष्ट्रातल्या जनतेला कुठेतरी खटकलेली आहे आणि याची जाणीव भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे होत आहे. त्यामुळे या भावनिक आव्हानाला नेमकं कसं सामोरं जायचं हे ते चेहऱ्यावरून दाखवत नसले तरी त्यांच्या ते चिंतेत नक्कीच आहे. त्यानंतर दुसरे काही नावं आहेत जे अडथळा निर्माण करू शकतात, म्हणजे बच्चू कडू असेल, मनोज जरांगे असतील, तसंच महायुतीतील काही नावं आहेत. मनोज जरांगे यांच्या नावाचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की फडणवीस आणि त्यानंतरच्या काळात अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकीकडे आणि जरांगे पाटील एकीकडे असे एक शीतयुद्ध म्हणा किंवा वाद म्हणा सुरू झालाय. आणि जरांगे पाटील यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता महायुतीसमोर निश्चितच चिंतेची बाब निर्माण होऊ शकते. त्या अनुषंगाने बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रात भाजपाला जड ठरताना दिसत आहेत. महाराष्ट्रातलं राजकारण पाहता येणाऱ्या निवडणुका भाजपाच्या दृष्टिकोनातून अवघड जाणार आहेत असं बोलल्या जात आहे. आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.